युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे रुग्णालयाचे मोठ्या थाटामाटात उद्घाटन सोहळा संपन्न अनेक मान्यवरांनी केल्या शुभेच्छेचा वर्षा वैद्यकीय क्षेत्रामध्ये अद्ययावत तंत्रज्ञान आणि लोकांच्यासाठी दर्जेदार सुविधा उपलब्ध होणं गरजेचं आहे सरकारी त्याचबरोबर खाजगी तत्वावरील चांगल्या सुविधांचा सुद्धा पुरस्कार आणि प्रोत्साहन केले गेले पाहिजे गेल असे मत सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केले सांगली जिल्ह्यातील मिरज या ठिकाणी युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालयाचे उद्घाटन मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आले या प्रसंगी आंबेडकर हे बोलत होते यावेळी खासदार विशालदादा पाटील आमदार सुरेश भाऊ खाडे खा आमदार यदीश नायकोडी ज्येष्ठ संपादक संजयजी भोकरे भाजपाचे ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे जनस्वराज्य नेते अमित समीत कदम यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते उच्च दर्जाची आरोग्यसेवा परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देण्यासाठी मिरजेतील पंच्याऐंशीहून अधिक तज्ज्ञ डॉक्टर एकत्रित येऊन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालय उभा केले आहे या रुग्णालयात एच छताखाली सर्वसमावेश क्रिटिकल केअर सेवा दिल्या जाणार आहेत युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल रुग्णालय हे एकशे पन्नास बेडचे असून साठ बेडचा क्रिटिकल केअर विभाग आहे अनुभवित अतिरक्षकता विभाग तज्ञ डॉक्टर्स उपलब्ध असून सुसज्ज कॅथलॅब टीम आहे डायलिसिसची सुविधा आणि तंत्रज्ञान ऑपरेशन थिएटर सी टी स्कॅन एक्स रे लॅबोरेटरी असून या रुग्णालयात चोवीस तास अत्यावश्यक सेवा दिली जाणार आहे डॉक्टर दिलीप टकले डॉक्टर शिरीष चव्हाण डॉक्टर शिशु गोसावी डॉक्टर प्राणी डॉक्टर शबाना मुजावर डॉक्टर विनेश परमशेट्टी डॉक्टर यजोम मुजावर सुरेश तांबूई डॉक्टर सोमशेखर पाटील डॉक्टर विक्रमसेर जाधव डॉक्टर अमित गाडवे डॉक्टर अमित जोशी डॉक्टर सारंग ओसावी डॉक्टर अभिमान पवार डॉक्टर आरती पवार डॉक्टर विश्वनाथ पाटील डॉक्टर गीता कदम डॉक्टर गौरव फले डॉक्टर अनोग चव्हाण डॉक्टर रोहित कदम डॉक्टर अविनाश पाटील डॉक्टर भास्कर प्राणी डॉक्टर जयधवल भोमाज डॉक्टर जोगेश जमगे डॉक्टर सुधीर कदम डॉक्टर राहुल गोसावी डॉक्टर अंकिता गोसावी डॉक्टर रमजित पाटील डॉक्टर अश्विनी पाटील डॉक्टर साबिराज तांबोई डॉक्टर कौसरमुल्ला डॉक्टर आदित्य फले आदी डॉक्टर श्री परम शेट्टी या मे येतील त्यांनी डॉक्टरांनी एकत्रित येऊन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे भविष्य क्रिटिकल केअर रुग्णालय उभे केले आहे आणि काय फरक पडेल युनिक हॉस्पिटलच्या निमित्ताने एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं डॉक्टरांच्या माध्यमातून सुद्धा लोकांना सेवा देण्याचा एक अत्यंत चांगल्या चा पद्धतीचं हॉस्पिटलची चा सुरुवात अलीकडच्या काळामध्ये विशेषतः वैद्यकीय सेवा आणि वैद्यकीय व्यवसाय असा तो फरक होतोय त्याच्यामध्ये वैद्यकीय सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून एक उत्कृष्ट ज्याचा उपयोग हॉस्पिटल मुंबई अशा पद्धतीचं काम डॉक्टर्सनी सुरू केलं याचा आदर्श महाराष्ट्रातल्या सगळेच डॉक्टर्सनी घ्यावा आणि आरोग्य सेवा ही लोकांच्या सेवेसाठी अशा पद्धतीने मोबाईल करावा अशा पद्धतीची भूमिका किंवा अशा पद्धतीच्या आजच्या कार्यक्रमात एक चांगला संदेश निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये कार्यक्रमात काल धैर्यशील मारेनी सांगितले की अजूनही जनतेतला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपल्या कालच्या कार्यक्रमात बोलले तुम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे सर्वसामान्य माणसांच्यासाठीचा निश्चितपणे एक असामान्य नेतृत्व आहे साहजिकच त्यांनी घेतलेले निर्णय त्यांचं काम करण्याची पद्धत त्यांच्याविषयी लोकांच्या मध्ये असणारी प्रचंड उत्स्फूर्तता या सगळ्यांमुळेच ती उत्स्फूर्त अशा पद्धतीची प्रतिक्रिया नोंदवली आहे आणि निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीने डायनॅमिक काम ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीचं काम आमचे नेते निश्चितपणे करतात मंगेशकर रुग्णालयात जो का प्रकार घडला त्या प्रकारानंतर तुम्ही बाकीच्या रुग्णालयाला काय आदेश दिले जात नाही मंगेशकर हॉस्पिटलमध्ये ज्या पद्धतीनं ज्या पेशंटला त्रास झाला किंवा वैद्यकीय सेवा देण्यामध्ये दे विलंब झाला अशा पद्धतीची घटना भविष्यात घडून यासाठी योग्य त्या पद्धतीची एस ओ पी आपण शासनाच्या तर्फे जाहीर करतोय आणि त्या पद्धतीचं मॉनिटरिंग सुद्धा महाराष्ट्र आरोग्य विभागाच्या वतीने सातत्यानं आम्ही करतो एक समिती गठीत करण्यात आली त्या समितीनं मंगेशकर रुग्णालयाला दोष ठरवलेला आहे तसेच आता मंगेशकर रुग्णालयात जी अनावत रक्कम पेशंटून घेतली जात होती ते न निर्णय घेतलेला आहे असं राज्यपालासाठी तुम्ही कोणते आदेश देणार की बाबा अनावत रक्कम घ्यायची नाही खर तर ट्रस्ट ऍक्ट खाली नोंदी झालेल्या संस्थांच्या बद्दलची काही नियमावली आहे त्या नियमावलीप्रमाणे अशा पद्धतीनं निधी घेणं किंवा रक्कम घेणं अपेक्षित नाही आणि त्याबद्दलची चौकशी समिती काम करते ते चौकशी समितीचा रिपोर्ट स्पष्ट परंतु एकूणच प्रकार बघितल्यानंतर मात्र आणखीनंतर याच्याबद्दलपणानं ज्या पद्धतीने ट्रस्ट खालच्या रूल्स रेग्युलेशन अबोलन केलं या सगळ्या गोष्टी निश्चितपणानं अतिशय बनवले एकेकडे खासगी रुग्णालयांच्या मध्ये व्यावसायिकता वाढलेली आहे त्यामुळे असे प्रकार वाढत चाललेले आहेत खाजगी रुग्णालयांना आपला